रामकृष्ण हरी. मन मनीय गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायखेडा यांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेली आमची मा नर्मदा परिक्रमा आणि परिक्रमातील आज आमचा 47व्या दिवशी तारीख 18/11/2025 या दिवशी आम्ही बरहाकला इथं येऊन पोचलो. आणि बरहाकलामध्ये या घाट उतरून इथं एक मंदिर आहे आणि या मंदिरात आम्ही या आश्रमामध्ये थांबलो आहोत. फराली बाबा, फराली बाबा म्हणजे आयुष्यभर फक्त उपवासच आहे असे महाराज त्यांनी. आणि हे इथं आता सगळे जण, सगळे परिक्रमावासी मंडळी आंघोळा चालू आहेत. कोणाच्या झालेल्या आहेत, कोणी करत आहेत आणि माझे अजून बाकी आहे, कारण तुम्हाला नर्मदा मैयाचं दर्शन द्यावं म्हणून या उद्देशाने नर्मदा मैयाच्या किनारी आलोत. आणि बघा नर्मदा मैयाचं रूप साठवा किती सुंदर, किती आता दिवस तर गेलेला आहे पण तरीसुद्धा मैया एकदम सुंदर दिसते आहे, सुंदर. घ्या नर्मदा मैयाचं दर्शन घ्या. आई मंडळीच्या आंघोळ्या झालेल्या आहेत. चला नर्मदे हार, मात गंगे हार, जटाधारी शंकरे हार, नमत पार्वती तदे, हर हर महादेव की जय. दर्शन बापू, प्रभाकर बापू, हा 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 पोपट बापू बिशत ना, हा ना, हा भयान भारी रायना सावशीन बर का.